आजच्या या आदरांजली सभेच्या निमित्ताने उपस्थित ज्याच्या रूपात आम्ही आज कर्डिले साहेबांना सगळेच व्यासपीठावर बसलेले असतील किंवा समोर उपस्थित असतील, अक्षय, त्याचबरोबर व्यासपीठावर उपस्थित आमचे नेते माजी खासदार सुजयदादा विखे पाटील, कर्डिले साहेबांचेच जावई म्हणून आज खरं तर या ठिकाणी ते उपस्थित आहेत असे आदरणीय आमदार संग्रामभैया जगताप, सर्वांची माफी मागून व्यासपीठावर बरेच मंडळी उपस्थित आहेत, नामोल्लेख न करता व्यासपीठावर उपस्थित सर्वच मान्यवर आणि माझ्यासमोर बसलेले सर्व बंधू भगिनी, खरं तर या आदरांजली सभेच्या बाबतीत सुजयदादा दहाव्याच्या अगोदर राहुरीत ही सभा व्हावी अशी सर्वांची इच्छा होती. त्याबाबत आम्ही चर्चाही केली, ठरलंही होतं, परंतु दहाव्याच्या अगोदर संग्राम भैया असतील, अक्षय असेल किंवा बाकीची इतर काही मंडळी असतील यांचं येणं शक्य नव्हतं, त्यामुळं ही सभा नंतर घ्यायची हा एक विषय झाला. आणि त्याचबरोबर कदाचित आज जर साहेबांची शोकसभा आदरांजली सभा म्हणून घेतली असती तर मी स्वतः मनापासून सांगतो की त्या सभेला यायची मला इच्छा झाली नसती, कारण पटतच नाहीये की कर्डिले साहेब आपल्यातून गेलेत. अगदी मोकळ्या मनाने सांगायचं झालं तर नगरच्या शोकसभेत मी मांडलाच विषय, परंतु 2003च्या दरम्यान कर्डिले साहेब राष्ट्रवादीकडून आमदार होते. भाऊ माजी आमदार चंद्रशेखर पाटील हे आपल्या तालुक्याचे राहुरीचे भाजपचे आमदार होते. त्यांना आमदार मंडळींची एक लेखा समिती असते, तिचा एक अभ्यास दौरा होता आणि त्या अभ्यास दौऱ्याच्या निमित्ताने 30-35 आमदारांना काहीतरी त्या दौऱ्यावर जाण्याचा योग आला आणि त्या दरम्यान बाकीचे सगळे आमदार हे स्वतःच्या कुटुंबासोबत होते. हे दोनच आमदार, भाऊ आणि कर्डिले साहेब, हे दोघंच फक्त असे होते की एकटेच होते. त्यामुळं तिथं बाकीचे कुटुंबाबरोबर फिरायचे, काय गप्पा मारायच्या ते कुटुंबाबरोबर असायच्या. या दोघांच्याच एकमेकाच्या ज्या काही गप्पा चालू झाल्या, मतदारसंघाचे विषय असतील, राजकारणाचे विषय असतील, समाजकारणाचे असतील, कौटुंबिक विषय असतील, त्यातून जी नाळ जोडली गेली एकमेकाची, त्यावेळेस मतदारसंघाचं विभाजन झालं.
आदरणीय भाऊंनी मुंडे साहेबांना विनंती केली की साहेब, माझा मतदारसंघ तुटलाय, आमची 32 गावं ही श्रीरामपूरला जोडली गेली आहेत आणि राहुरीला पाथर्डी आणि नगरचा काही भाग जोडला गेलाय. आपल्याला पक्षाचा एक आमदार, एक एक आमदार महत्वाचा आहे. आणि आदरणीय कर्डिले साहेबांचं त्यांनी नाव घेऊन सांगितलं की ते जर आपल्याकडून आले तर आपल्या पक्षाचा आमदार होईल. मुंडे साहेबांनी सांगितलं, अरे ते राष्ट्रवादीचे आमदार आहेत, ते आपल्याकडे कशाला येतील. मुंडे साहेबांना भाऊंनी सांगितलं, माझं बोलणं झालेलं आहे, ते यायला तयार आहेत, फक्त आपला होकार पाहिजे. या अशा ज्या काही घडामोडी घडल्या त्या घडामोडी घडून कर्डिले साहेब आपल्याकडे आमदार म्हणून आले. अगदी पहिल्या टर्मला जर विचार केला, विक्रम भाऊ तुम्ही साक्षीदार आहे बरेच जण मंडळी इथं, म्हणजे अण्णा पाटील आहेत, मामा आहेत, सगळेच व्यासपीठावर बसलेले बरेच जण याला साक्षीदार आहेत की कर्डिले साहेबांना नगरमधून इतकं मताधिक्य मिळालेलं होतं, पाथर्डीत त्याच्यापेक्षा कमी होतं आणि राहुरीकरांनी तर स्वीकारायला कदाचित फक्त भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्त्यांनी जी काही दारोदार फिरून मतं मागितली त्यातून थोडीफार मतं त्यावेळेसच्या मतदारसंघाचा विचार करता कर्डिले साहेबांना मिळाली. त्यानंतर ज्या काही निवडणुका झाल्या, एका निवडणुकीत आपण पराभवाचाही सामना केला. त्याच्यानंतरची आत्ताची जी निवडणूक झाली त्यावेळेस माझ्या अगोदरच्या वक्त्यांनीही सांगितलं, नानांनीही सांगितलं की कशा पद्धतीने मतदारांनी साहेबांवर विश्वास टाकला आणि साहेबांच्यावरती विश्वास का टाकला याच्या जर खोलात आपण गेलो तर मला असं वाटतं साहेबांचा कामाचा जो धडाका होता तो अगदी म्हणजे सुजयदादा आपल्यातल्या कुणालाच कदाचित तसं काम करता येणार नाही. भैया, हे तुम्हाला पण मान्य करावं लागेल की नगरमध्ये जरी काही कामं करायची असतील तर मला वाटतं संग्राम भैयांच्याही अगदी सुरुवातीच्या काळापासून कर्डिले साहेबांसारखा भक्कम आधार त्यांना होता, म्हणून कदाचित ते आतापर्यंत त्यांचं वर्चस्व टिकवू शकले. आणि त्यात म्हणजे कुणी काही म्हणू, सुजयदादा तुम्ही असो, मी असो किंवा भैया असो, आपल्यासाठी कर्डिले साहेब हे वैयक्तिक लेवलला एक खूप चांगले मार्गदर्शक होते. म्हणजे अगदी मी ज्या काही निवडणुकांना सामोरं गेलो तिथेही प्रत्येक वेळेला कर्डिले साहेबांचं मार्गदर्शन मला मिळालं. मागच्या वेळेला सुजयदादा आपल्याला कल्पना आहे, मी इच्छुक होतो, मी उमेदवारी मागितली होती, साहेबांचं माझं बोलणं झालं, साहेबांनी मला मनमोकळेपणाने सांगितलं होतं तुम्हाला तिकीट मिळालं तर तुमचं काम करेल. त्यावेळेस असा विषय नव्हता की कर्डिले साहेबांचं तिकीट कापावं मला द्यावं. मला मिळालेली माहिती होती कर्डिले साहेब श्रीगोंद्याकडे जायलाही इच्छुक होते, त्यांचा तिकडेही सर्वे चालला होता. त्यावेळेस मी जाऊन भेटल्यावर कर्डिले साहेबांनी मनमोकळेपणाने या गोष्टी मला बोलून दाखवल्या होत्या आणि त्याच शब्दावरती मी कर्डिले साहेबांना शब्द दिला होता की साहेब, जर तुम्हाला संधी मिळाली तर तुमच्या बरोबरीने मी तुम्ही म्हणाल तिथे उभा राहील, आणि त्याप्रमाणे उभं राहिलो, आपण विजय घेतला. दुर्दैवानं जे घडू नये ते घडलं. ते घडून गेल्यानंतर आज नानांनी ज्याप्रमाणे सांगितलं, मला असं वाटतं सुजयदादा आता पालकमंत्री साहेब अजून यायचे, परंतु त्यांचे प्रतिनिधी म्हणून आपल्याकडे मी विनंती करेल की या तालुक्यात पोटनिवडणूक होण्यापेक्षा महाराष्ट्रात अनेक ठिकाणी अशी उदाहरणं घडलेली आहेत, त्याप्रमाणे जर शक्य झालं तर आपली निवडणूक ही अक्षयच्या माध्यमातून किंवा अलकाताईंच्या माध्यमातून बिनविरोध करण्यासाठी आपण सगळ्यांनी प्रयत्न करावा. आणि यासाठी सुजयदादा मी आपल्याला अधिकाराने, हक्काने आणि सगळ्यांच्या वतीने सांगू शकतो की स्टेजवर बसलेले असू देत नाही तर समोर बसलेले असू देत, या सर्वांचा या गोष्टीसाठी आपल्या पाठीमागे खंबीर पाठिंबा असेल, एवढा एक शब्द या निमित्ताने आपल्याला देतो. आदरणीय साहेबांना कदम कुटुंबियांच्या वतीने, देवळालीकरांच्या वतीने आणि भारतीय जनता पार्टीच्या वतीने श्रद्धांजली वाहतो आणि थांबतो. धन्यवाद. जय हरी.